हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती. असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील एक धुरंधर व्यक्तिमत्व, सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील मानबिंदू, अपराजित योद्धे, शेतकऱ्यांचे कैवारी, राज्याचे जलसंपदामंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना या अभिष्टचिंतन निमित्ताने उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच श्री शिर्डी साईबाबांच्या चरणी प्रार्थना. शुभेच्छुक माननीय प्रकाश शेठ सानप, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, ओबीसी मोर्चा, उत्तर अहिल्यानगर जिल्हा.
राधाकृष्ण विखे पाटील नाव गाजतंय महाराष्ट्रात. राधाकृष्ण विखे पाटील नाव गाजतंय महाराष्ट्रात. अहो राधाकृष्ण विखे पाटील.